जिद्द सत्य दाखवण्याची. फक्त आणि फक्त सत्य उघड करतो आम्ही.
तलाव फुटल्याने व सतत पाऊस आल्याने खरं तर या अनेक वर्षानंतर 237 मिलीमीटर पाऊस म्हणजे आकाश फाटलं, ढगफुटी झाली. यातून अनेक घरांचं नुकसान झालं. या सर्व घराच्या नुकसानीची मदत, जी जनावरं वाहून गेली त्याची मदत यांना आत्ता आपण तातडीने मी माझ्या वतीने धान्याच्या किट दिल्या होत्या, पण यामध्ये पाऊस काही थांबत नाही आहे. पुन्हा आपण किट देणार आहोत, भांड्याच्या किट देणार आहोत. सरकारच्या वतीने पहिला हप्ता 5,000 रुपयाचा दिला आहे. ज्या शेतीचं नुकसान झालं तेही नुकसान भरपाई आपण देतो आहे. चिचपल्लीच्या सर्व जनतेला मी आवाहन केलं आहे की सरकार तुमच्या पाठीशी आहे, मी तुमच्या पाठीशी आहे. नुकसान झालं त्या नुकसानीच्या संदर्भामध्ये आम्ही पूर्ण शक्तीने मदत करू. या गावातले जेवढे पदाधिकारी, कार्यकर्ते, स्वयंसेवक आहे त्या सर्वांना या संदर्भामध्ये सर्वांना मदत होईल तिथपर्यंत थांबायचं नाही हे सांगितलं आहे. कोणीही वंचित सुटता कामा नये आणि त्यांना न्याय दिला पाहिजे या भावनेने काम करायला सांगितलं आहे. आत्ता काही चेक वाटले आणि बाकी सर्व वाटप योग्य पद्धतीने या 4-5 दिवसामध्ये होईल अशी व्यवस्था करायची.